चल बाई, उशीर झाला, रानात जायचंय.
अंकिता.
हा, तुला माझं नाव कसं काय माहिती?
तू मला ओळखलं नाही?
नाही.
अगं मी श्वेता.
आई श्वेता तू?
कुठे चाललीस तू?
अरे किती सुंदर दिसायला लागलीस पहिल्यापेक्षा.
अगं मग मी शहरात राहते ना. गावाचे वातावरण मला सूटच होत नव्हतं.
खरंच लय भारी दिसायलीस. हो, लय पांढरी शिपट आहेस.
तू कुठे चाललीस आता?
अगं मी रानात चालले होते माझ्या.
रानात म्हणजे?
अगं ते शेत नाही का, शेतात बाजरी काढाय.
अच्छा. अगं मी आता शहरात गेले ना, तर मला माहितच नाही आता शेत ते. खूप दिवस झालं ना आता.
हा हा, चल तुला दाखवीन मग.
हो. आता इतक्या उन्हाचं नको बाई आता.
हा.
आणि तू का अशी बारीक झालीयस?
आग काय नाही, ते काम करू करू होते.
तू चलच माझ्यासोबत शहरात. कशी होती अगं तू स्कूलमध्ये? किती छान गोरीपान, अशी मस्त लठ्ठ मठ्ठ, इतकी हुशार.
हम्म. आता काय घरच्यांनी शेतकरी नवऱ्यासोबत लग्न करून दिलं तर त्याच्यामुळे रानात जावं लागतंय. त्याच्यामुळे काय शरीराकडे कोणच एवढं बघतंय काय, काळं पडलंय का गोरं झालंय काय, काम करावं लागतंय.
बाई, माझ्या घरी तर भांड्याला बाई आहे, धुण्याला बाई आहे, पुसायला तर दोन बाया आहेत.
हम्म.
एक लादी पुसायला, बाहेरचं पुसायला, परत दूध आणायला एक माणूस आहे, पूर्ण घराचं सामान आणायला एक माणूस आहे.
हा. बया.
मला तर काही काम नसतं. मी मस्त खाते पिते आणि घरात बसते.
बाई किती चांगलं झालं ग तुझं. खरं लय चांगलं झालं तुझं. वाटलं नव्हतं एवढं चांगलं होईल. मस्त झालं तुझं.
मग
छान आहे. तुला तर काही कामच करावं लागत नसेल.
काहीच नाही बाई, काहीच करत नाही. नुसतं बसून राहते, खाते पिते आणि मस्त आराम करते.
हाय का नाही? हम्म. छान आहे बाई, मस्त आहे तुझं. म्हणूनच जरा जास्त झाली तब्येत तुझी, हाय का नाही?
हा, थोडी झाली अगं, आता काय करू?
हा हा. करायचे असतात काम. काय नाही आमचं, काय नाही, रानामध्ये मस्तपैकी दना दना काम करायचे, घरी येऊन घरचे काम वगैरे, त्यातच आमचा दिवस जातो.
हा का?
तुझं तर?
नवरा पण तुझा शेतीच करतो का?
हा, शेतीच करतो की. आमची लय मोठी शेती आहे माहिती का, इथून तिथून शेती आहे.
बाई. हा,
सगळं बघावं लागतं, बाया रोज लावा लागतात शेतीला. मग नवरा बाकीचे बघतो म्हशी बिशी, मी बघत असते आपल्या बायांचं, वाटलं तर त्यांच्या सोबत बी खुरपत असते. हा.
खरंय बाई तुझं.
हम्म. तुझं चांगलं. बरं तू इतकं म्हणते सगळं कामाला बाया आहेत, याला बाया आहेत. मग तुझं नेमकं करतेत काय तुझा नवरा?
अगं IT कंपनीत IT कंपनीत 80,000 पगार आहे त्यांना.
बाई 80,000 आहे.
मग
बाई लय नशीब खुललं ग तुझं.
ते आहेच बाई.
चांगलंय, मग तुला सगळंच घेऊन देत असतील ते.
हा, घेऊन देते. तसं घेऊन द्यायची गरज नाही, पैसे माझ्याच हातात असते तर मीच घेत असते.
हो.
हो.
बाई चांगलंय बाई तुझं, लय चांगलं झालं.
तुझं पण तुला दिवसभर शेतात काम करायचं, हे करायचं, खूप अवघड आहे ग पण तुमचं.
नाही आता ते अवघडच काय, आता पडली सवय. काय नाही, त्यात मस्तपैकी करतो काम आम्ही. आताच कांदे काढलेत आम्ही सगळ्यांनी, आता चालले होते शेतामध्ये आता बायांकडं.
हम्म.
हा.
आमचं
आलात होय तुम्ही? ही ही माझी मैत्रीण आहे, हे माझे मिस्टर आहेत.
बरं बरं. अच्छा, हे काय हेच का शेती करतात का?
हा, आम्ही शेती करतो.
अच्छा.
त्या कुठं असतात?
हे तिकडे शहरात राहते या.
मी पुण्याला असते.
पुण्याला होय.
हे काय, हे नकली का सोन्याच आहे?
नाही, आपलं असंच बेंटेक्स.
नाही, ते कसं जरी असलं का तरी मी असली आहे. मी नाही नकली.
हा, हे असली याच काय.
माझ्याकडे तर सगळं सोन्याचंच आहे बाई.
हो.
आज नाही घालून आले, पण सगळं सोन्याचंच आहे माझ्याकडे, सोन्याशिवाय काहीच नाहीये.
बाई, भारी बाई तुझं.
नवऱ्याचं नाव असेल सोने.
सोन्या.
सगळं सोन्याचंच आहे.
अहो, सगळं सोन्याचं आहे.
सगळं सोन्याचं आहे.
गबसावतीची मजाक करू नका, रागीट आहे ती. हो बरं, लय दिवसांनी भेटलीस तुला इतकं मला माहिती का, ह्यांच्या घरी ना कपड्याला धुण्याला त्याला बाई आहे आणि माझी मैत्रीण लय मोठी श्रीमंत आहे माहिती का.
असं होय.
आणि ते हिचा पुण्यामध्ये आहे तिचा.
तुमचा बंगला कुठे आहे पुण्यात?
पुण्यामध्येच आहे, स्वारगेटला आहे.
स्वारगेटला आहे का?
सॉरी भेटलाय.
म्हणजे बस स्टँडवर आहे का साईडला आहे?
बस स्टँडवर कधी असतो का बंगला? साईडला आहे तिथे.
नाही, ते अलीकडे आहेत ना छोटे छोटे बंगले बऱ्याच लोकांचे.
तुम्हाला काय कळणार?
तिचा नवरा ना अशा मोठ्या कंपनीमध्ये काम करतोय जणू, माहिती का?
असं आहे का?
मग.
बरं सर, चालते मग, येऊ द्या चहा प्यायला तुम्ही.
कोणत्या कंपनी?
आम्हाला लय काम आहे, तुमच्यासारखे आम्ही आलादी नाही तर मरणाचे काम आहेत आम्हाला.
हो.
आम्हाला जावं लागेल शेतात, आपले कांदे बिंदे भिजत आहे सगळे.
हो, भेटते.
हा, चल आपण जाऊ. तुम्ही या उद्या या.
काय येते घरी चहा प्यायला?
हो, नको बाई.
हा, या चहा प्यायला.
चालले मी आता.
हा, आणि चालत जाऊ नका. हे काळ्या पडतान फुफाटा बसून अंगाव आहे का नाही?
कुठे गेले तुझे मिस्टर?
ते येतच होते अगं मागून, काय माहिती.
बरं बरं, तुमची फोर व्हीलर असेल का नाही?
येतच असते.
चला.
हा.
जाऊ दे आता, आम्ही काय चलतच जातो.
चला चला आपलं चालत.
चालतंय, येऊ का मग?
हा. बाई, माझी मैत्रीण किती श्रीमंत आहे, घरात भांड्याला कपड्याला धुण्याला बायको आहे बाई.
काय झालं गाडीला? गाडी सुरू होत नाही टायमाला बाबा. होती का सुरू? का जाऊ चलत?
अरे पेट्रोल खतम झालंय.
तुम्हाला लक्ष नव्हतं पेट्रोल टाकायचं? ते काम पण मीच करायचे का?
अरे पेट्रोल आपण ते पेट्रोल टाकलंय पण तरी कसं काय खाल्लं काय माहिती.
तुम्हाला लक्ष करून द्यायचं? तर मग द्या खटरा गाडी विकून दुसरी नवीन गाडी.
तू बडबड कोण करत असते रे? आहे का आपल्याला नाही खायला पैसे?
बरोबर म्हणजे.
हा, ते बडबड बडबड कर.
तिथं मी गावात बडाया मारून आले. माझी मैत्रीण भेटली होती, तिला इतक्या मोठ्या मोठ्या बडाया मारल्यात की सोन आहे माझ्याकडे. हे साधं एक मंगळसूत्र नाही मला तुमच्याकडून साधं.
मग तू म्हणशील माझ्याकडे आभाळ आहे, मग तुपलंच आहे का आभाळ? उद्या म्हणशील लई मोठी बिल्डिंग आहे माझी पुण्यात, जमन का?
बघा ह्या गाडीचं काय काय नाही.
इथं नवरा काम करू करू गेला ना, आहे का गाडीला? गाडीला काय टाकता येईल? डंपर टाकलं का माझ्या गाडीला? फुटलं डंपर सगळं. तिथं मागं आहे का याला?
मग आता धक्का मारत नाही ते का?
तू नुसतं सांगत जा फपारे गावाकडे आले की. आता तो या गावातले ज्याला फपाऱ्या मारल्यास तू, त्यांनी जर बघितलं तर कसं करायचं? तू काही बोलत जाऊ नको, विचार करून बोलत जाय कुठली गोष्ट. आता त्या लोकांना तू बोललीस असं फपाऱ्या सोडल्यास, ते जर समोर पुढे आलं तर मग काय करायचं?
हा, मी सांगितले त्यांना माझा नवरा IT कंपनीत IT.
मग तू काही सांगशील.
त्यांना सांगू का मग शिपाईची नोकरी करतोय म्हणून लोकांच्या इथं झाडू मारतोय.
मग मग तो IT कंपनीत नाही, तो कलेक्टर आहे म्हणायचं, कलेक्टर म्हणजे लोक विश्वास करते त्यावर.
करेक्ट.
हे बघा या गाडीचं काय आहे काय नाही तर.
काय दिसतंय ना मला, बघतोय ना मी तिला.
बघा मग. तुमच्यासोबत लग्न करून तर पश्चाताप झालाय मला.
गाडी चालू करायचं सोडून दुसरंच करीत बसती.
तुमच्यासोबत लग्न करून तर पश्चाताप झालाय बाबा मला तर.
तू बडबड बंद कर बरं, सग बाजूला गाडी टाका खाली पाडायची चालू होती बघतो खाली पाडून.
करा लवकर काय ते. पडताल हळू.
धरचीन गाडी.
मी नाही धरत, लावा तुम्ही. मी नाही काय करत.
मला तर आता वाटायला मला पश्चाताप झाला त्या संदर्भात.
आता तरी चांगलं झालं. दादा एक मंगळसूत्र नाही.
तुझ्या आई बापाने सांगितलं नव्हतं का? सांगितलेलं आम्ही.
हे तुझे मिस्टर येतोय.
हा ते
कोण आहे?
बाई बाई, सांगते मैत्रीण नव्हतं का सांगितलं मी तुम्हाला ते? मी तिची मैत्रीण.
मगाशी बोललेली
हा
आणि इथं म्हणली की फोर व्हीलर आणली म्हणून.
का नाही? नाही नाही, ते फोर व्हीलर पंक्चर झाले म्हणून पाटील पाहुणे घेऊन आलो.
अच्छा, पाहुण्याची होय.
हा आहे का नाही?
हा.
बर, बंद नाही पडली?
नाही नाही, बंद नाही पडली.
मग इथं तोंड का पडलंय, काय झालंय सांग की. काय
अगं काय नाही, असंच बघत होतो शेत वगैरे, ऊन
कुठं तोंड बंद पडलंय? नाही चालू आहे.
होय का?
लागत.
बरं, हे माझे मिस्टर आहेत, ओळख करून.
दोघांची ओळख होय?
हा.
आमच्या दोघांची ओळख अगोदरच आहे.
हा पहिलीच आहे, पहिलीच आहे.
कस काय?
पहिलीची ओळख.
हा
ते बघा मी उगाच बघतोय तुमचं.
हा.
हम्म.
म्हणजे तुम्ही दोघ जण आधीपासूनच ओळख आहे होय?
हो.
मग
बाई, आम्हाला तर काय माहितीच नाही.
हम्म.
कस काय ओळखतात तुम्ही एकमेकांना म्हणजे?
आम्ही कसं काय ओळखतो, काय ओळखतो? आम्ही पहिली ओळख आहे म्हणलं आहे. आम्ही खोटं थोडंच बोलायला लागलो आहे का नाही? मग काय चाललंय तुझं?
काय नाही बाबा.
मजेत आहे?
हा, IT कंपनीत कसं चाललंय तुझं?
IT company मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, हा, मस्त आहे.
हो, मस्त आहे ना?
ओळखत हे दोघे एकमेकाला, आम्हाला माहितीच नव्हतं काय.
हा.
आता आमच्या दोघांची ओळख आहे, त्यामुळे आम्हाला दोघाला बोलायची काय गरजच नाही ना.
काय?
आता हा ह्यांनाच बोलतो आता, ह्यांची माझीच ओळख नाही.
बरं बरं बरं.
हा, कुठे आहे तुमचं म्हणलं फ्लॅट? कुठे आहे तुमचा? हडपसरला कुठेतरी होता ना, कुठं होता? कुठं म्हणलं तर मला देण्यात येईना. हम्म?
ते स्वारगेटला म्हणली होती ना हो?
हा, स्वारगेटला, स्वारगेटला.
हो, घर आहे त्यांचं.
होय रे, कुठे आहे म्हणलं आकाश?
बस स्टँडच्या पाठीमाग.
पाठीमाग. किती मजली आहे?
8 मजली.
8 मजली?
हा.
बाबा बाबा बाबा. होय मॅडम, आहे का तुमचं 8 मजली बिल्डिंग?
हा.
आणि कंपनी कोणती IT कामाला?
हा, ते IT company का त्यात?
IT company त्यात.
हा.
आणि त्यात काम काय असतं तुझं कंपनीत?
कंपनीत मी चांगल्या जॉबला आहे, म्हणजे चांगले काम करतो नाही का?
चांगलं काम करतो.
हो.
बरं बरं बरं. आणि कोणत्या कंपनीत ते म्हणला?
IT IT.
IT कंपनीत?
IT IT.
IT company.
हा.
मग ते आयडियाच्या ह्याच्यात काय ते कस्टमर की हॅलो, तुमच्या फोनला बॅलन्स संपलेला आहे, बॅलन्स टाका, ते का?
नाही, तसलं नाही, ते तसलं नाही. ते गाडीचे जॉब बनते तिथं फायबर पूर्ण.
आहे बरं म्हणते टेंडरचे.
स्प्लेंडरचं. हा, होंडा जेवढ्या गाड्या आहेत का तेवढ्याच फायबर बनतं, कुपडी ते सगळं.
हा, असं आहे का? सगळं बनतं का?
हम्म.
मग हे तुमच्या आयडियाच्या कंपनीत मालक आहे?
नाही नाही, आयडिया नाही ते.
हा हा, IT, हा हा हा, IT IT कंपनीत येत ते.
आयडिया नाही म्हणत मी. IT. हा, IT IT. हम्म.
आणि तुम्हाला IT कंपनीत पगार किती आहे?
काय 30-31 हजार आहे.
30-31 हजार असं का?
हम्म.
आणि लागलेला तुम्ही किती दिवस झाला?
2 वर्ष.
2 वर्ष. आणि 2 वर्षात कसं काय 30 दिलाय तुम्हाला?
आपण कामच तसं करतो.
असं आहे का?
एकटाच माणूस 4 जणांचं काम करतो.
पण ते ओव्हर ड्युटी मारून जात असेल 30 पद बळच.
नाही नाही, वर बिवर करत नाही, 8 तास करत करतोय.
8 तास करतो.
हा, जास्त करत नाही आपण. कसं आहे, पेमेंट भेटते भरपूर, पुरत आहे आम्हाला, टेन्शन नाही.
हम्म हम्म. आणि मग हे काय करतात आता? ह्या कधी उठत्यात? ह्यांचं कामधंदा काय?
हे 5 वाजता उठते.
5 वाजता,
हा, आणि 4 वाजता जाते कामाला आपलं, 6 वाजता.
6 वाजता कामाला.
हा, कामाला जाते.
आणि काम काय करते मॅडम?
ते आपलं धुंड बाहेर.
जुने भांडे.
हा, 4-5 हजारची कर.
किती घरच्या करतात? 4-5 घरच्या.
तिथं कमीत कमी 25-26 हजार महिना पडतो.
असं आहे का?
हा,
25-26 हजार चांगला पडतोय मग.
मग
मग ते तर तुला ऐकत नाहीत म्हणायचं जवळजवळ.
नाही, आता नाही ऐकत, पण काय, आमचं पूर्ण पेमेंट, माझं पेमेंट पडतंय मलाच.
असं आहे का?
हा, बँकेत राहते.
असं आहे का?
हा,
आणि मग गाडी बिडी तरी एवढं कमी, तर गाडी तरी नीट घ्यायची ना, बॅटरी बिटरी दिसली हा फाटली, पाहुण्याची घेतली वय.
ही गाडी भाई ही येताना पाहुणे घेतली तर. हो, ती आमची पंक्चर झाली ना.
आणि पाठीमाग पुण्यामध्ये फिरताना ह्याच गाडीवरचा रील टाकली होती तू, मग पाहुण्याची गाडी पुण्याला घेऊन जातो का तू?
आणि कुठं टाकली रे?
टाकली होती मागली, बघितली ना मी स्टेटसला बघितली होती. का चुकून पडली होती?
हा, नाही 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 नाही, नव्हती पडली.
हा, मग जेवण खावणं केलेत का नाही? का चला ना घरी जेवायला?
हा. नाही नाही, केलं केलं जेवण येतानाच ते हॉटेलला जेवले.
केले का? असे होय,
हा, 350 मध्ये अनलिमिटेड खाणं.
असे का?
हम्म. दोघांनी खाल्लं, एक एक खाल्लं.
काय माहिती का, पुण्याला जाणाऱ्या प्रत्येक लोक जे आहेत ना ते असाच ऍटिट्यूड हाणतात आणि गावाकडे राहणाऱ्या लोकांना चिल्लर समजते. असं काय नसतं, तुम्ही जिथं बी राहताना तिथं व्यवस्थित राहा. पुण्याला राहणारे चुकीचे नाहीत किंवा गावाकडे राहणारे पण चुकीचे नाहीत. प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या जागेवर बरोबरच असतं, आहे का नाही? आता तुम्ही काय म्हणल्या, हिला म्हणल्या समजा, हिला समजा कमकुवत समजा हिची बाजू दाखवली. बरं, हे आता शेतकऱ्याशी लग्न केलं, मग हिची काय चूक आहे का? ही शेतीत काम करते, मग हिची काय चूक आहे का? का हिनी बी म्हणजे एकमेकीला तुम्ही मुली एकमेकींना असं चिडवतायत, परत मुलीच्या हिकडल्या लोकांच्या अपेक्षा सगळ्यांच्याच वाढलेल्या आहेत. मग त्यांना काय वाटायला लागतं की आमची मुलगी तर खेड्यात नाही राहायला पाहिजे, शहरात पाहिजे. मग ती 10वी पास असू, 10वी नापास असू, शिकलेली असू, शिकलेली नसू, किंवा लय कितीही शिकलेली असू, आहे का नाही? मग ह्याच्यामुळे काय चाललंय, आपला कृषी प्रधान देश असून पण या देशात लोकांना शेती करू वाटत नाही.
आणि अमेरिकेसारखे आणि बाकीच्या देशासारखं ना आपल्याला बी विकसित व्हायचंय आणि पहिल्या 4-5 राष्ट्रामध्ये जायचे ना विकसित राष्ट्रामध्ये, तर आपल्याकडे शेती हा आपला प्लस पॉईंट आहे. आणि जेव्हा आपली देशाची शेती सुधरल तेव्हा आपल्या सगळ्याच गोष्टी सुधारणार आहेत. आणि त्याच्यासाठी सगळ्यात आधी प्रत्येकाची मानसिकता सुधारली पाहिजे. आता मी जरी शेती करत असतो, मला माहिती आहे तुझा ITI झालेला आहे, पण मग काय करायचं त्यांनी किंवा मग आता हे तू एक उदाहरण झाला, पण बाकीचे तिकडे कुणी काही काम करते, पण इकडे एवढे फपलं ते लोक गेले फपलं ते समजा. आता माझी BSc agri झाली, तुझ्यापेक्षा माझं शिक्षण जास्त झाले समजा, आहे का नाही? ती जरी समजा ठीकठाक झाले, 12वी पर्यंत झाले, पण तरी आम्ही शेती करतो, भागत आहे आमचं, चांगले कमवतो, वर्षाकाठी 10-15 लाख रुपयाचं नफा निघतोय, बाकीच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. त्याच्यामुळे काय आहे माहिती का, कोणी चुकीचं नसतं, प्रत्येक जण आपापल्या जागेवर बरोबर असतं, कोणी एकमेकांना हिनवायचं नाही आणि काही नाही. चला, तुझी माझी ओळख होती, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर निघल्या. आणि तशा बी आता तुमची गाडी बंद पडलेली बघून आणि तुमची कंडिशन आणि सध्याचा अवतार बघून ते उघडं पडणारच होतं, आहे का नाही? बरं चला घरी.
आणि बोललेलं काय वाईट मानून घेऊ नको बघ.
हा चला जेव.
तू काय बोललीस ते पण मला वाईट नाही, म्हणजे माझ्या मनाला नाही लागलं तू जे बोललीस मला ते. तर पेट्रोल.
हा, ती बोलायला बरं लागत नाही, मी बोलायला तुला करावं लागतं.
हा मग ती माझी मैत्रीण आहे शाळेची.
हा हा, शाळेची मैत्रीण आहे, मी नाही का तुझा नवरा? माझं बरं तुला लागतं बोलणं.
मग नवऱ्याचं लागतच असतंय.
लागत आहे षष्ट.
पेट्रोल नसेल तर द्या की त्यांना.
बरं पेट्रोल पाहिजे का? आता घ्या न, काय करता आता? आता काय झाकली 1.25 लाखाची होती, झाली उघडी. आहे का एखादी बाटली बिटली बघा, तुम्हाला पेट्रोल टाकून देतो.